एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम करणे पठण शक्य होत नाही त्यांनी हे पठण करा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर विष्णू सहस्त्रनाम, तर मी नेहमी सांगत असते, माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा प्रिय आहे. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं आणि आता विष्णू सहस्त्रनाम तर जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, पण आपलं पालनपोषण करण्याचं काम हे भगवान विष्णूचं आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि मोक्षाचा मार्ग मिळावा म्हणून, मोक्ष मिळावा म्हणून आपल्याला महादेवाची सेवा करायची असते. आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि त्याला कोणीही नाकारू शकत नाही. आता भगवान विष्णूची सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे तर ती विष्णू सहस्त्रनाम. तर हे विष्णू सहस्त्रनाम रोज आपल्याला पठण करायचं असतं किंवा श्रवण करायचं असतं किंवा ते ऐकायचं असतं. तर बऱ्याच वेळा काय होतं का, विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे आणि म्हणून एकदा जर शब्द जरी चुकला तरी आपल्या मनात भीती निर्माण होते का माझ्याकडून जर ते पठण नाही झालं किंवा काही चुकलं किंवा व्यवस्थित किंवा काही अडचणी आल्या किंवा काही चुकीचं वाचलं गेलं किंवा वाचण्यात काही अडखळलं तर काय करू शकतो. तर यावर एक छानसा उपाय आहे. तर आपण काय करू शकतो, तर आज मी तुम्हाला ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शक्य होत नाही, अर्थातच ते 108 ओवींचं आहे, भरपूर मोठा आहे, म्हणजे ते संस्कृतमध्ये आहे. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांनी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम कसं पठण करावं आणि ते कुठल्या पद्धतीने करावं, किती वेळा करावं याबद्दल माहिती सांगणार आहे. तर याचा अर्थ असा नाही का आपण विष्णू सहस्त्रनाम पठणच करायचं नाही. तर ज्यांना सगळं विष्णू सहस्त्रनाम वाचता येतं, पठण करता येतं ते त्यांनी वाचावं. पण बऱ्याच वेळा वेळेचा अभाव किंवा काही अडचणींमुळे आपल्याला वाचायचं म्हटलं तर अर्धा तास त्याला लागतो, स्पीडमध्ये जरी म्हटलं तरी. आणि म्हणून इतका वेळ संसारिक अडचणींमध्ये आपण असतो, बाहेर असतो, कामाला असतो, जॉबला जात असतो किंवा थोडक्यात आम्हाला वाचता येत नाही तर काय करू शकतो, तर त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत की विष्णू सहस्त्रनाम एक श्लोकी कसं पठण करायचं आणि त्यांचा अनुभव पण खूप सुंदर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विष्णू सहस्त्रनाम आणि ज्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्रम सगळ्यांना आवडतं आणि सगळेच जण पठण करत असतात, नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रम सगळेजण पठण करत असतात आणि सगळ्यांना त्यांचा खूप सुंदर अनुभव सुद्धा आलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला विष्णू सहस्त्रनाम सुद्धा पठण करायचं आहे. आता हे विष्णू सहस्त्रनाम काय आहे, एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम काय आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात, त्यांच्याबद्दल पण माहिती आपण सांगणारच आहोत. तर संकल्पयुक्त ज्यांना आर्थिक अडचणी आहेत, बघा माता लक्ष्मीची सेवा कितीही करा, तुम्ही तिला फुलं अर्पण करा, तिच्या आवडीच्या वस्तू तुम्ही अर्पण करा. सगळ्यात महत्त्वाचं ती जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा ही जास्त प्रिय आहे. बऱ्याच घरांमध्ये आपण प्रवेश करतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णूंचा मोठा फोटो आपल्याला दिसतो. तर त्याचं कारण काय आहे की जेव्हा माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते तर विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे का दिवसातून 7 वेळा माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते. जे प्रवेश करते म्हणजे ती तुमच्या दारात उभी असते आणि घरातील वातावरणामुळे आणि घरात काय दरिद्री आहे किंवा घरातील नकारात्मकतेमुळे ती घरात येत नाही. पण जेव्हा भगवान विष्णूंचा फोटो तुमच्या घरात किंवा तुमच्या दारासमोर बघते तेव्हा ती तिला स्वतःहून तुमच्या घरात येते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा ही जास्त प्रिय आहे. आणि ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करतेच. आता सगळ्यात महत्त्वाचं तर लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. आपण जेव्हा वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतो तेव्हा 8 प्रकारच्या लक्ष्मीचं वास्तव्य आहे. फक्त पैसा म्हणजे लक्ष्मी नाही, तर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, तर ह्या 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत. तर या सगळ्यांचा वास आपल्या घरात व्हावा म्हणून आपण माता लक्ष्मीची सेवा करतो. आपल्या ज्या काही आर्थिक शारीरिक अडचणी आहेत, समस्या आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. तर त्याच पद्धतीने ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांनी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आवर्जून पठण करावं. अतिशय सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही कुठल्या ग्रंथात नाही आहे तर तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळून जाईल. अगदी 2 लाईनींचं आहे किंवा गुगलवर जरी सर्च केलं तरी मिळेल आणि खूप सुंदर आहे. तर नमोस्तवन अनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादी शिशोरभावे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रयुगे धारिणे नमः. इतकं सुंदर असं हे 2 ओळींचं एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे. हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे की जे अतिशय सुंदर आहे. आणि आता जे की कसं म्हणायचं तुम्हाला, जे घरकाम करते किंवा घरात राहते ते अगदी सायंकाळी म्हणू शकता, किंवा एखादी महिला वर्किंग आहे किंवा पुरुष दिवसभर जॉबसाठी कामासाठी बाहेर जातात त्यांनी सकाळी पठण करावं. ते कसं तर जो जी तिन्ही सांजेची वेळ असते, दिवा लागण्याची वेळ आपण जिला म्हणतो, तर तेव्हा जर तुम्ही पठण केलं तर खूप छान अनुभव येतो. खरं तर तुम्ही दिवसभरात केव्हाही पठण करू शकतात, पण ही दिवे लागण्याची वेळ, तिन्ही सांजेची वेळ महत्त्वाची मानली जाते. सगळ्यात आधी ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता, तुम्ही घरात, दुकानात, बुटीकमध्ये, व्यवसाया ठिकाणी तुम्हाला जमेल तिथे तुम्ही ही सेवा करू शकता.
व्यवसाय ठिकाणी दिवाबत्ती आपण जेव्हा करत असतो तेव्हा 11 वेळा हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे म्हणून तुम्हाला ते 11 वेळा म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही हे 11 वेळा म्हणता तेव्हा तुम्हाला संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याचं फळ मिळतं. तर विष्णू सहस्त्रनामामध्ये सुद्धा याचा उल्लेख केला गेलेला आहे आणि जे कोणी विष्णू सहस्त्रनाम ऐकत असतील किंवा पठण करत असतील त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर हे विष्णू एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे आणि ते अतिशय प्रभावी सेवा आहे. म्हणून याचा अर्थ असा नाहीये की तुम्हाला मेन म्हणजे मोठं विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं नाही, पण ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्यांना वाचायला प्रॉब्लेम आहेत त्यांच्यावर हा अगदी छोटासा उपाय. ज्यांना संस्कृत वाचणं जमत नाही म्हणून आपण रोज रोज ऐकत असतो, पण ऐकत असताना आपलं मन किती ठिकाणी भटकून येतं, इकडे तिकडे कामात. म्हणून आपण घरात असल्यावर आपल्यावर आपण कंटिन्यू बडबड बडबड करत असतो, आपलं मन लक्ष धारेवर राहत नाही, इकडे तिकडे फिरत असतं. आता स्वयंपाक करत असताना आपण जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा आपलं नामस्मरण झालं का आपलं लक्ष लगेच भटकत असतं. आपल्याला फोन येतात, फोनवर बोलणं सुरू असतं, घरातील लोकांशी संवाद साधणं सुरू असतो, लोकांचा आवाज, मग आपण नामस्मरण करणं थांबवतो. म्हणून त्याच पद्धतीने हे विष्णू सहस्त्रनाम आहे. का घरात लावल्यावर तुमचं मन तेवढं स्थिर आहे का? तर हा चला घरात ऐकत असताना किचनची कामं करताय किंवा घरात लावताना बेडरूम आवरताय, पण जेव्हा तुम्ही हे स्वतः पठण करत असतात त्यावेळेचा अनुभव मात्र वेगळाच असतो. कुठला पण मंत्र, स्तोत्र, आरती जेव्हा तुम्ही स्वतः पठण करतात तेव्हा जेव्हा ते तुमच्या मुखातून त्यांचा उच्चार होतो तेव्हा तुमचे कितीतरी दोष कितीतरी प्रमाणात कमी होत असतात. जेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम घरात ऐका, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ऐकू शकता, हरकत नाही. कारण लावल्यावर आपण काय करतो, चाललंय चाललंय म्हणून आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. फार कमी लोक आहेत का जे देवपूजा करत असताना विष्णू सहस्त्रनाम लावून देतात आणि त्यांच्यावर स्तोत्रांवर ते मंत्रमुग्ध होत असतात. असे फार कमी लोक आहेत, कारण आपलं मन अजिबात स्थिर राहत नाही, आपल्या मनाची भ्रमंती भटकंती चालू असते. तर त्यांच्यासाठी जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक श्लोकी देवासमोर बसून रोज दिवा लागण्याच्या वेळेस जर तो रोज दिवा लावावा, तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू शकता, तुमची इच्छा. तुम्ही दिवा लावून धूप दीप अगरबत्ती लावा, घरातील वातावरण हे मंगलमय करा आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम 11 वेळा पठण करायचं. खूप सुंदर अनुभव येईल. जो करतो ना त्याला आलेलाच आहे. बरेच लोक एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करत असतात, कारण तेवढाच तो एक समुद्र आहे तो. पण काही अडचणींमुळे ज्यांना शक्य होत नाही किंवा ज्यांना वाचायला अडचण आहे त्यांनी मग काय, आपण काय करतो, विष्णू सहस्त्रनाम फास्ट पटापट पटापट ऐकतो, पण झालं त्याच्यातलं तुम्हाला काय समजलं, श्लोक समजले का? आणि त्याविषयी सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण जे नवीन आहेत किंवा ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी सांगते, तुम्हाला ऐकायचं आहे ना तर नक्कीच ऐका.
दिवसभरात ऐका, पण संध्याकाळी मात्र आवर्जून एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम वाचा. खूप सुंदर अनुभव तुम्हाला येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मासिक धर्म सुतक वेटाळ असेल तर तेवढे दिवस थांबवा. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्ही आर्थिक अडचणी असतील तर संकल्प करून तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 41 वेळा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता. कारण तुम्ही मोठी सेवा तुमच्याकडून घडत आहे. तुम्हाला संकल्प नसेल, आर्थिक अडचणी आहेत पण संकल्प करायचा नाहीये, असे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि संकल्प केला तर मांसाहार फक्त वर्ज्य करावा आणि 41 दिवस ही सेवा करा, अनुभव छान येतो. आता भगवान विष्णू हे जगाचे पालन करत आहे तर ते तुमचं माझं पालन का नाही करणार? आणि माता लक्ष्मी ही सगळ्यांवर प्रसन्न होते तर ती तुमच्या किंवा माझ्यावर का नाही भाव असणं खूप महत्वाचं आहे.
तुमच्या मनात देवभाव.
भारी भारी वस्तू देवीला दाखवून जी तिनेच निर्माण केली आहे तिलाच देऊन आपण काय देणार हो? पण तिला ज्या वस्तू आवडतात, तिला भगवान विष्णूची सेवा आवडते, तिला तुमचा वेळ आवडतो, तिला तुमच्या देवीप्रतीचा भाव संघर्ष आवडतो, तर देवाला ती गोष्ट खूप आवडते का तू वेळ काढून माझं नाव घेतोस ना, ते खूप जास्त महत्वाचं आहे. देवीला काय द्यावं, तुमचा भाव तुम्हाला द्यायचा आहे तर यथाशक्ती द्या घ्या. सगळ्यांपेक्षा देवी आईचं सुद्धा हेच म्हणणं आहे का तुझं घर छोटं जरी असलं तरी चालेल, पण तू किती आवडीने माझी सेवा करतेस ते तितकंच महत्वाचं आहे. आणि भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. विश्वास नसेल तर एकदा अनुभव मात्र नक्कीच घेऊन बघा. आणि मग त्या कवड्या असो, कमलगट्ट्याचे मणी असो किंवा गोमती चक्र असो, तर सगळ्यांच्या पलीकडे तिला भगवान विष्णूंची सेवा तिला खूप जास्त प्रिय आहे आणि ती तुम्ही आवर्जून करावी. तुम्ही कितीही जरी सेवा करून बघितली तरी तिला तुम्ही काहीही नको द्या, फक्त भगवान विष्णूंची सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुमच्या घराची भरभराट होईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तिला तुमचं काहीच नको, फक्त तुम्ही छान पद्धतीने ही सेवा करा आणि अनुभव मात्र नक्कीच आवर्जून घेऊन बघा. आणि अनुभव आला असेल, कोणी जर सेवा केली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असेच डेली ब्लॉग्स सेवेचे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि विष्णू सहस्त्रनामाचं आवर्जून पठण करा. धन्यवाद.